नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
या गावच्या पोलीस पाटील अखेर निलंबित, दुहेरी लाभ घेणं भोवलं, प्रांताधिकाऱ्यांची कारवाई, घटनेनं जिल्ह्यात खळबळ. माण तालुक्यातील भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील तसेच सातारा जिल्हा पोलीस महिला पाटील संघटनेच्या जिल्हाध्यक्षा हर्षदा अजित शिर्के यांना दुहेरी शासकीय लाभ घेण्याच्या प्रकरणी प्रशासनाने निलंबित केले. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी ही कारवाई केली आहे. महाराष्ट्र ग्राम अधिनियम एकोणीसशे सदुसष्टच्या कलम नऊ अ आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत कारवाई केली आहे. हर्षदा शिर्के या भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील म्हणून शासनाकडून मानधन घेत होत्या. त्याचवेळी त्या माण पंचायत समितीच्या उमेद विभागात I C R P म्हणून कार्यरत होत्या. त्यामुळे त्यांनी एकाच वेळी दोन शासकीय पदांवरून लाभ घेतल्याचं समोर आले. ही बाब प्रसिद्धीनंतर प्रशासन सतर्क झालं. गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी तपास करून अप्पर तहसीलदार मीना बाबर यांना अहवाल सादर केला. शिर्के यांनी आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात आली होती, मात्र त्याचं स्पष्टीकरण असमाधानकारक ठरलं. यानंतर अप्पर तहसीलदार बाबर यांनी अहवाल प्रांताधिकारी गाडेकर यांच्याकडे पाठवला आणि नियमानुसार निलंबनाचा आदेश काढला. या घटनेनं सातारा जिल्हा प्रशासन आणि पोलीस पाटील संघटनेत एकच खळबळ उडाली आहे. शिर्के यांनी घेतलेला दुहेरी शासकीय लाभ वसूल होणार का, तसेच त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम सोळानुसार कोणताही शासकीय कर्मचारी दुसरी नोकरी करण्यापूर्वी नियुक्ती अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेणं आवश्यक असतं. हर्षदा शिर्के यांनी ती परवानगी न घेता दुसऱ्या पदावर काम केल्याचं चौकशीत स्पष्ट झाले. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.